Ramakrishna Hari Mauli. Deva Marathi Vlog एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मनापासून. मित्रांनो, आज चाललोय तर आम्ही सकाळ सकाळी. आत्ताचे बघा 8, 8:15 वाजलेच आहे, 8:30 वाजले मित्रांनो. निघालोय वाकरू वाढायला. ती जाऊन वाकरू वडून येणार आहे मी. आता शेतातली बरीचशीच कामं चालली ते बघा. गव्हाची लागण वगैरे उगवून आल्या. ऊस माणसाने फोडलं ते. परत तुम्हाला दाखवू शकतो इकडं. इकडं गहू उगवून आलाय. अवघा ते आमचं दादा निघालं ते भांगलायचं कसलं तरी असतंय, त्यानं वडून वडून भांगलणार ती वावरातली घाणगुण काढणार ती. हे बघा अण्णासाहेबाचं ऊस आहे इकडं, लागण केली अण्णासाहेबानं, ठिबक सिंचन आहे. अशा पद्धतीनं वावरं अशी आता हिरवीगार उठायला लागली ते. ह्या हिरवीगार वावरं उठायला लागल्यामुळं आमच्या शेळ्यासनी चारा थोडासा कमी व्हायला लागलाय. आमचे दादा बघा ते खाली गेलं ते बघा, दादा आमचं खाली गेलं ते हे करायला. दादा अंग ते हातातलं काय का? हा ते फावडा आहे, भांगलायचा फावडा आहे. त्याचा विशिष्ट प्रकारचा वेगळा असतो. त्याला एका साईडला 3 दात असते ती आणि एका साईडला 5 असती. त्यानं असं वडून भांगलायचं असते ते. आता दादा गेले तर भांगलायला आणि मी पण आता चाललोय बघा. हे मी आणलंय खोर, दिसतंय का होय मित्रांनो? खोर आहे हातात माझ्या आणि मी निघालो होतो वाकरू वाढायला. त्याचबरोबर तुम्हाला दाखवू शकतो इकडं ही लागण झालेलं आहे, हे खोडवा फुटलाय चांगला. आता हे ही एक रान आहे, त्याच्यात करणार ती लागण. लागणीसाठी बिचारीने ठेवले आता. आता त्यातनं लागण करतील बघा, 4-8 दिवसात लागण करायला चालू करतील इकडे. हे आमच्या तानाजीरावांचं शेत, त्यांनी पावटा भाजीपाल्यावर त्यांचा लय जोर असतो. ते येताय बरोबर. हे तुम्ही बघू शकता आमचे ग्रामसेवक रणजित अण्णासाहेब यांचं वावर आहे. त्यांनी अशा प्रकारे ठिबक सिंचन पद्धतीनं शेतीला सर्व सगळ्या वावराला ज्या त्या सरीवाईस त्यांनी पाईप टाकलेले आणि असंच सरीवाईस पाईप टाकल्यामुळे पाणी भरपूर सारं बचत होतं आणि पाणी सोडलं की त्यातनं पाईपातनं पाणी हळूहळू बाहेर येतं. जेवढं पाहिजे तेवढंच पाणी जातं, राहिलेलं रिटर्न जाते मागं, दुसऱ्या कॉकला खाली निघतं.
अशी आमची गावाकडची सुरुवात आहे. गावाकडं अशा शेतीची पद्धती असतात आमच्याकडं. तुमच्याकडे कशा असतात आम्हाला मित्रांनो माहीत नाही, पण आमच्याकडची मी तुम्हाला आज पद्धत दाखवली. आमचा अण्णासाहेब आहे, नेहमी ॲक्टिव्ह असते, तर नेहमी अशा काहीतरी नवीन नवीन स्कीम शेतीसाठी येणार करते. त्यांचा डी फार्मसिटी झालं आहे, ते डी फार्मसिटीमध्ये शेतीच्या विषयी जास्त माहिती घेतली आहे त्यांनी. त्यामुळे त्यांचं असं काहीतरी नवीन नवीन काहीतरी आणायचं, नवीन काहीतरी बनवत असतात. अजून मला वाटतं 80% ऊस शिल्लक आहे ती तुटायचं. ते 80% ऊस तुटलं की मग वावरं मोकळी झाली की आता तुम्ही बघताय हे असं जे वावरं केली का नाही की मग शेळ्यासनी खायला मिळत नाही. मग ह्या वाड्या काड्यानं असं कुठनं तरी कटनं कुठनं तरी शेळ्या फिरवून आणायच्या, मग काय करायचं, त्याला पर्याय नाही. आणि आता हे खोरं मी खांद्याला अडकवले आणि आता चाललोय बघा आम्ही वाकरू वाढायला जाणार. हळूहळू आता वाकरू वाढणार. एक तास, एक दीड तास, 2 तास लागतील वाकरू वाढायला. 2 तास झाले की परत बकऱ्यासनी पाला काढायचा हुंबराचा, कुठनं तरी पाला घ्यायचा आणि पाला घेऊन घरी जायचं हुंबराचा. माझं रोज सकाळचं हे निळं निळं स्वेटर अंगात असतं रोज सकाळचं, रोज निळं स्वेटर असतं अंगात माझ्या. आता तुम्ही बघू शकता बघा इथं वाड्याला आलेली माणसं आहे ते बघा. बाबळीच्या पुढच्या साईडला कोणतरी माणूस ओझं घालतोय. ओझं घालून आता ते जाणार ते घरी. 8:45 झाले असतील, 8:45 तर वाजले असतील हमखास 110%. आता हे बघा ऊसाचा भुकणा गेलाय, आज पाष्टीचा भुकणा गेलाय आणि हे पाष्टीचंच खात तयार होतं बरं का ऊसाला, ह्याचंच खात तयार होतं. आणि मग ते खात मग जोम ऊस जोम पकडतो, त्यानं ग्रीप येते ऊसाला एक प्रकारची. या साईडला नानांचा आमच्या वावर आहे. नानाने अजून काय पाणी पाजले पाजले मला वाटते, पाणी पाजले खोडव्याला, पाणी पाजल्यानं चांगला खोडवा फुटलाय. आता हे दादा हे रामोशीच्या शेतात आलो मी. रामोशी शेतात इकडं आता लोकांचं ऊसं बिसं फुटली ते चांगली वैरण वगैरे का बांधाच्या आता वैरणी संपल्या. दिवाळी झाली की हळूहळू सुकायला लागतं. आमचे स्वभा युवा उद्योजक गाडी चालू केल्या.
आमचे युवा उद्योजक आणि त्यांचे वडील ते आता चाललेत घरी. घरी चाललेत युवा उद्योजक आमचे सोमा भाऊ आमचे चाललेत घरी वैरणीचं वजं घेऊन आणि त्यांचे भावांच्या पाठीन चाललेत, पाटणं भाऊ निघालेत घरी आता. भाऊ, एवढंच काय लागणील तोडला
तोड आहे की मागाची तुमच्या शेजारी.
कुणाच्यात? हा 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 जातो की तेवढं चार पाच राहिला वाकरू ओढून येतो की. इथं कुठं मागाच्या वावरात तोड आहे मला बी काय माहीत नाही. मी आज एवढं बरेच दिवसात आज आलो इकडं बरं का. मध्ये वाकरू उडून तुम्हाला फोटो पाठवला होता, शूट केला होता, त्या आधीचा व्हिडिओ बनवला होता मी सऱ्या सोडलेल्याचा. मग त्या सऱ्या सोडलेल्याच्या नंतर आज आलो मी. काय सारखं नसतो इकडे मी, त्या सऱ्या सोडल्यानंतर आजच आलो. वावराकडे जाऊन वाकरू वाढावी, वाकरू वडली म्हणजे काम समाप्त होतो.
बकरे किती आहे?
अर्जुन आला ते आमचं वाड्याला आणि बघा तिकडं छकोल्या काका उभा राहिला बांधाव. तुम्हाला दिसत असेल बघा, हे छकोल्या काका पाला घेऊन आलाय शिर्डीला. एक शिर्डी आहे घरात, पण काय पाला आणलाय माझ्या बकऱ्या सकट आणलायस का काय काका? चालेल, जावा जावा अर्जुन भाऊ, काढा जावा पाच सहा बिंड वैरण म्हशीला.
म्हशीला पाच सहा मिनिटं तोडतो.
आणि हा वैरण, हा हा जाऊ द्या जाऊ द्या अर्जुन भाऊ.
म्हशीला माझ्या वैरण. भेटू हा?
हो चालतंय चालतंय, भेटू.
चल बापा.
हा या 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 माऊली, माऊली या.
माझ्या वैरण नाही, गुरं धडपडत्यात.
हा हा या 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 माऊली, या माऊली या. चला चला, रामकृष्ण हरी माऊली, चला. आमचा छकुल्या काका उभा राहिलाय तिकडं. आमचं तात्या आलं, ते खात टाकायचं आलंय उसाला. त्यांचा खोडवा आहे. पहिली लागण होती, लागण तुटून गेली, आता खोडवा आहे, खोडव्याला खात टाकते ती. आणि आता बघा अर्जुन भाऊ गेले ते, आता आम्ही वाकरू वाढलेलं तुम्ही बघितलं अच्छा ना मित्रांनो. आता चला, तीन, एक दोन, एक दोन तीन चार पाच, पाच सहा पाडगी राहिले ते तेवढं ओढतो आणि घरी जातो मी. चला अर्जुन भाऊ चला. हा तोडा तोडा, चला माऊली. बघू शकता आत्ता जस्ट एक 5च मिनटं झाले शेळ्या सोडल्या ते मी. मला रानात यायला एवढा उशीर झाला. वाकरूवाडा गेलो, तिघा चौघाची गाठ पडली, तिथं बोलत उभे राहिल्यामुळं मला खूप उशीर झाला घरी यायला. पण आता हे बघा शिरड सोडली ती आणि शिरड चरायला लागली ती. आता विवेक आप्पाच्या दारात आहे ती. विवेक आप्पा बघा तुम्ही बघू शकता घरात झोपलाय. त्याच्या जोडीला काय नाव आहे बाळा? वेदांत त्याच्या बाजूला झोपलाय. आता ती जशी जागा आहे हसते तर तुम्हाला आवाज येते. ते वेद्या तिकडे मुडकं कर बळच पाडलाय आपला ग पाडावा की त्याला दिसायचं नाही युट्यूबवर. असू दे की बघू दे.
आहे आहे.
अवघा विवेक हप्पा हात करते ती, हाय हाय म्हणते ती.
वेद्या दिसत सगळा वाट लागली वेद्याची आता संध्याकाळी दुपारी सगळ्या व्हिडिओ दिसला ना वाट लागली.
मी बी येऊन आत्ता इथं बसलोय. मला लय डोळ्याला माझ्या फटका लागला बघा इथं. डोळा दुखतोय लय माझा आणि त्यामुळे बसली तर डोळा लय दुखतोय, पाणी बिणी झालं डोळ्यातनं.
आता दाखव, आता बसलेला आहे.
आणि बसलोय आपलं निवांत. आता काय करायचं, शेरड खाते ते, डोळा लय दुखतोय.
वेद्याचं तुला बघितलं.
हो का, ते वेदांत बसलाय. ओ आलोच बाळा, निघाली तिकडे. मक्का का शेरड गेली तर जातो खाली मित्रांनो, खाली जातो, शेरड अडवतो आणि मग वर करतो, मग परत बसून व्हायचं. आत्तीर जानके करडे अय मांजुळे हरमांजुळे हरमांजुळे धर ऐ ऐ ऐ धर धर मांजुळे धर मांजुळे. शेरडा अर्धी गेली ते शेरडा अर्धी इथं पुढे ती. आता बघतो इथं कुठं शिरली ते का काय बघितलं पाहिजे जरास. रानात नाले गेले अवघड होते शेरडांचं, तिकडं याचं इकडं इकडं पळायचं तिकडं. मक्यानं खाल्लं का काय तर वहिनी काय करताय?
आता क्लिअर दिसतंय बघा.
दिसणार तर यायला लागल्यावर चॅनल आपलाय देवा Deva Marathi Vlog आहे ते सगळं खट माणसाने दाखवायला लागतंय. आपण काय शेतातली कामं करतो काय नाही, शेतीत आपल्या काय पिकतं काय नाही पिकत सांगितलं पाहिजे माणसांनी.
नाही बरोबर आहे अगदी बरोबर.
घर माणसा
आता क्लिअर दिसतंय आता वाकूर बिकूर ओढताना. आता आम्ही येणार का त्यात?
नाही आता येणार, परत घेतो की तुम्हाला वैरणीला जाताना. बेलाय का तुम्ही?
बर
वैरणीला जाताना घेणार की तुमचा इथनं जाताना शूट एक घेणार.
बर बर चालतंय. आता निघालाय तोडायला म्हणा वाडा.
आमचं लाडका अर्जुन भाऊ निघाला तर वाढ तोडायला. आमच्यासारखंच फिट येणार पेशंट आहे आमचं. आमचा एका दोघाचा एक बुडका आहे, बावकी आमच्या दोघाची एक आहे, पण बिचाराला फिट येते आधी मध्ये कधी कधी.
आता बघा क्लिअर दिसतंय बघा इकडून मला व्यवस्थित येतंय घेता.
बोलला की सगळं शूट होतं ते. आपण बोललो का नाही ते कॅमेऱ्यात सगळा आवाज.
नाही नाही हो दे की, चांगली गोष्ट आहे.
बरं अर्जुन भाऊ जमते का मला वाकरू वाढाय?
एक नंबर.
कावा वडली नाही ती बाप जन्मी आम्ही
नाही नाही नाही, एक नंबरच जमते तुम्हाला ते.
शेतकरी आपण, पण आपण नसतो लय शेताकडे. आपल्या शेळ्याचा व्यवसाय आपण कशाला शेता घेतो अर्जुन भाऊ?
नाही बरोबर.
तुमच्या सर्जा भावागत आहे का नाही आमचं काम?
आत्ता बघा व्यवस्थित ते मी व्यवस्थितच घेतले बघा, ते तुम्ही वाकरी व्यवस्थितच वाढताय.
चुकत असलं तर कुठं अर्जुन भाऊ सांगावं.
नाही, अगदी बरोबर आहे ते.
काय माहिती का, एखादं चुकलं बाडगं फिडगं सांगावं, असं नाही असं नाही असं नाही, असं आप्पा असं करा तसं करा. आमचे डेबावाडीचे मित्र शिळे बघायसाठी आले ते आणि त्यांच्या जोडीला एक मित्र आला त्यांचा, बघू शकता ती तिकडे आहे ती करड. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असला मित्रांनो तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरिमाऊली.